नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आत्ता जवळपास 10:30 वाजलेत. मी सकाळी लवकर उठलो होतो, मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, चहा वगैरे पिला आणि आत्ता ब्लॉगची स्टार्ट करतोय. तर मित्रांनो, आता ऑफिसचा पण सुरू करायचं आहे. आज थोडं लेट झालं आहे. तर बघू शकताय इथे लॅपटॉप आहे. काल रात्री एडिटिंग करत होतो म्हणून हा इथे ह्याला काढतो पटकन, त्याचं काम संपलेलं आहे, ठेवतो इथे, हा वाला घेतो आणि काम सुरू करतो मित्रांनो आता पटकन. मित्रांनो, आज फ्रायडे आहे आणि अर्ध्याच्या वरी आज लोकांचं काम करायची इच्छा नसते, पण माझी आहे, कारण की मला माझे टास्क खतम करायच्यात, संपवायच्यात आणि सोमवारी आणि पुन्हा मंगळवारी माझा रिव्ह्यू आहे. आणि आमच्या इथे KT वगैरे चालू आहे काही जणांना द्यायची, तर त्याचंही आहे आणि काही इश्यू वगैरे चालू आहे त्याचंही काम करायचं आहे. तर असं आहे मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो, काम पण सुरू करतो. मला लागली आता भूक, अजून I guess नाश्ता तिकडं होत आहे, जर नाश्ता आला तर मी तुम्हाला दाखवतो. पॉवर ऑन करतो मित्रांनो, ही बंद करतो. इथे पॉवर लावली होती काल याला, तर इथे थोडं ॲडजस्टमेंट करून घेतो. थांबा, कनेक्ट झालं नाही, मी हा आपला कनेक्ट करतो. बघू शकता मित्रांनो, पॉवर ऑन झाला आहे. बेनक्यूला काय झालं? येस, ऑन झालेला आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आपला नाश्ता आला आहे. आज बघू शकताय सुशीला आहे, मिरची आहे. चला तर मग खाऊया. मित्रांनो, मी आहे ना एक यूट्यूबवर असंच रील म्हणू शकतात किंवा व्हिडिओ बघत होतो, तर तिथे ना आपला इंडियामधला एक जण गेला होता तिथे. तर एक 85 वर्षाची आजी होती. तर त्या आजीला त्याने क्वेश्चन विचारला की इंडिया हे नाव घेतल्यावर तुम्हाला दोन गोष्टी कोणत्या आठवतात? तर तिनं पहिलं सांगितलं की साडी आणि दुसरं टेम्पल. तर ही गोष्ट मी का सांगतो मित्रांनो, काल मी दत्त जयंतीमुळे गेलो होतो म्हणजे दर्शनाला. तिथे आपले यंग जनरेशन फार कमी होतं, फक्त जुनेच लोक जास्त होतात की जे एज आहे त्यांचं, तर ते येत होते. तर माझी अशी इच्छा आहे मित्रांनो की थोडंसं अध्यात्माला पण तुम्ही वळा असं माझं म्हणणं आहे, कारण की लोक आपल्याकडे ज्या ह्या पद्धतीने बघतात, जे आपलं ट्रॅडिशन आहे ते आपण जपलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तिला विचारलं क्वेश्चन आपल्या त्या माणसाने की तुमच्या आयुष्यात दोन कोणत्या म्हणजे एक कोणती वाईट गोष्ट घडली आणि एक कोणती चांगली गोष्ट घडली. तर तिनं म्हणलं की जेव्हा तिचं वय 85 म्हणजे जवळपास 1940च्या आसपास, माहीत नाही त्यावेळेस वर्ल्ड वॉर 2 ज्यावेळेस झाला, तर त्यावेळेस ती म्हणली की जर्मनीमध्ये कुठे पण बॉम्ब वगैरे पडत होतात, लोक मरत होती आणि ती डोळ्यानं मी बघत होती म्हणली. तर ती जी परिस्थिती होती एकदम भयंकर होती. आणि ती अजून म्हणली की कुणाचे वडील म्हणजे जे लहान लहान लेकरं होते की ती त्यावेळेस लहान होती, तर ती म्हणायची की माझे वडील आहेत का नाही जिवंत हे पण सांगता येत नव्हतं. तर भयानक परिस्थिती होती मित्रांनो. आणि दुसरं ती म्हणली की आत्ता आम्ही जे बघताय Germany, म्हणजे त्यावेळेस पूर्ण नष्ट झालेली आणि आत्ता ज्या प्रकारे डेव्हलप झाली त्यामध्ये फार अंतर आहे. तर ती म्हणती ही परिस्थिती आमच्यावर काही येऊ नये. आणि मित्रांनो तिसरी गोष्ट, जर्मनीमध्ये कसं आहे की समजा आईवडील आणि त्यांचे लेकरं आहेत, समजा 18 वर्षापर्यंत ते त्यांचा सांभाळ करतात. 18 वर्षानंतर तीच त्यांच्या मुलांना घराच्या बाहेर काढतात. म्हणजे बाहेर म्हणजे की तुम्ही तुमच्या पायावर उभा टाका, जॉब करा, पार्ट टाइम जॉब करा, तुमचं शिक्षण त्याच्यातून कंप्लीट करा आणि तुम्ही तुमचं स्टँड व्हा. म्हणजे ह्या टाईपचं कल्चर आहे. आणि तिसरं मित्रांनो की आपल्याकडे जे बेरोजगारीचा प्रश्न आहे त्यामध्ये तिथे कसं आहे जर्मनीमध्ये की 70-68 वर्षाला रिटायरमेंट होती प्रायव्हेट सेक्टरमध्ये. आणि ज्यावेळेस रिटायरमेंट होते त्यानंतर तिथे जर्मनीची गव्हर्नमेंट त्यांना पेन्शन पण देते. पण आपल्या इकडे तर पेन्शन जाऊ द्या, जॉबचंच अवघड आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, म्हणजे कन्सिडरेशन करायला गेलं काही चांगल्या काही वाईट. जर तुम्हाला ह्या आवडल्या तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा. नमस्कार मित्रांनो, लॉग इन केला आज तर कंटिन्युअस कॉल झाले. आधी आमचा इंटरनल कॉल झाला, त्याच्यानंतर काही टीमचे इश्यू होते त्यांच्यासोबत कॉल झाला, पुन्हा आमचा कस्टमरसोबत कॉल होता आणि अजून एक कॉल आहे आत्ता. तर मला लागली आहे भूक, जवळपास I guess 1:15 वाजला आहे. बघू कसं होतं आहे. पण मित्रांनो फ्रायडे म्हणलं की असं वाटतं की रिलॅक्स राहा, रिलॅक्स राहता येत नाही. आणि पुन्हा पुन्हा अजून मित्रांनो सांगतो, 3 ते 5 माझे असे 2 कॉल आहेत एक एक घंट्याचे. तर आजचा दिवस मला काम कमी झाले आणि कॉल जास्त झालेत. माझ्यासोबत असं होतं, तुमच्यासोबत पण असंच होतं का? जर तुमच्यासोबत असं होत असेल तर मित्रांनो कमेंट करा. मित्रांनो दुपारचं जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये बघू शकतायत काय घेवड्याची भाजी म्हणती ही, पण आमच्याकडे काय म्हणतात का आपण ह्याला वाल्याची भाजी आणि ही चपाती आणि लोणचं. चला मग जेवण करूया. नमस्कार मित्रांनो, माझं एक पार्सल आलेलं आहे. हे आलं आहे सुरतवरून. तर माझे थोडी केसाची ट्रीटमेंट चालू आहे आणि थोडे ते डार्क स्पॉट आहेत त्याची ट्रीटमेंट चालू आहे. तर त्यांनी डॉक्टरांना मी कन्सल्ट केलं होतं, तर त्यांनी मला मेडिसिन्स आणि काय म्हणतात ते ऑइल वगैरे किंवा क्रीम वगैरे पाठवून दिल्या. चला तर मग याची unboxing करू. बंद करू. ॲड्रेस बघू शकता मित्रांनो, ही आहे मेडिसिन जी मला रोज संध्याकाळी एक घ्यायची आहे. त्यानंतर ही काय दिलं आहे, अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू एक दिला आहे अँटी डॅन्ड्रफ, कारण की हेअर ट्रीटमेंटसाठी हे गरजेचं आहे मित्रांनो. जर डॅन्ड्रफ राहिला तर जे ऑइल आपण यूज करणार ती काम नाही करणार त्याच्यासाठी. त्यानंतर डॉक्टरांनी मला दिलं आहे मिनॉक्सिडिल, बायोकपिलचं आहे, तर हे रोज 1 ml लावायचं आहे सकाळ संध्याकाळ. त्यानंतर ही आहे क्रीम जी मला सकाळी लावायची आहे, सॉरी आणि ओके, हे काय दिलं आहे? Hydra care. Okay, संध्याकाळी लावायची एक स्किन, ड्राय स्किनसाठी दिलं आहे, जे माझे ब्लॅक काय म्हणतात स्पॉट आहेत त्याच्यासाठी. ही एक मेडिसिन दिली आहे मित्रांनो, अल्टरनेट डे खायची. आणि ही पण संध्याकाळी एक क्रीम दिलेली आहे त्यांनी लावायला. आणि त्यानंतर ही आहे रोजी ब्ल्यू. ओके, हे आहे आपलं काय सनस्क्रीन, काय सनस्क्रीन आहे, सॉरी सनस्क्रीन जेल आहे, एवढं काय तर हे दिलं आहे त्यांनी पाठवून. तर बघू शकता मित्रांनो, हे सगळे माझे प्रोडक्ट आहेत. मी रोज एवढे लावतो, त्याच्यामुळे मला सकाळी उशीर होतो मित्रांनो आवरायला वगैरे, तर मी हे नाही दाखवू शकत, पण आज पार्सल आलं होतं त्यामुळे मी हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, माझं आजचं काम झालेलं आहे आणि मित्रांनो बघू शकतायत मागे एडिटिंग वगैरे कालच्या ब्लॉगची चालू होती, ती पण झाली. आज थोडा प्रॉब्लेम येऊ लागला मित्रांनो, माहीत नाही इव्हिनिंगला बहुतेक सगळीच जण अपलोड करतात, तर माझंही अपलोडला वेळ लागला, पण ठीक आहे आता अपलोड झाला आहे. तर दत्त जयंतीवाला ब्लॉग मस्त झाला मित्रांनो, मला तर आवडला, तुम्ही पण बघा. आणि मित्रांनो आजचं काम संपलेलं आहे, फ्रायडे आहे. आणि काय होईल ना मित्रांनो, ज्या दिवशी फ्रायडे माझी इच्छा असते की कुठेतरी लवकर जावं, आणि त्याच दिवशी आहे ना मला टास्क येतात टेस्टिंगला, आणि तो टास्क असा होता की माझं डोकं असं पागल झालं. पण ठीक आहे, आता ती टेस्टिंग झाली, मी डॉक्युमेंट वगैरे आता अपलोड केले जिराला, तर आता बरं वाटतंय मित्रांनो. तर चला मग मित्रांनो, थोडं बाहेर जायचं आहे मला, तर बघू मग एकदा बायकोला विचारतो काय काम आहे ते करायला जाऊया आपण. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे आणि आजचं जेवण वगैरे माझं मित्रांनो झालं. तर मित्रांनो मी थोडं बाहेर गेलो होतो पण शूट नाही करू शकलो, थोडंसं पर्सनल काम होतं त्यामुळे. तर जेवण वगैरे झालेलं आहे माझं. तर मित्रांनो तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि सबस्क्राईबच्या बटनला प्लीज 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 क्लिक करा. चला तर मग उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.